काय काय मॅगी खायची का? मॅगी खायची? चल आपण मॅगी करू. मॅगी खायची तुला? चल चल करू आपण. चल चल मॅगी करू आपण ना. चल मॅगी खायची हो शिवला. चल तुला मम्मी कुठे गेली तिला सांगू नको का आपण करून खाऊ. हं? मम्मी सांगू नको. चल चल इकडे बस बस ना, आपण मॅगी करून खाऊ. गपचूप गपचूप इकडे बस, खाली बस.
नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता सहज मी बाहेर चक्कर मारायला आले आणि काल ना खूप पाऊस येऊन गेला आहे आमच्या इथे. काल संध्याकाळी खूप पाऊस आला आहे. हे बघा पूर्ण रस्ते वगैरे ओला पण झाला आहे आणि काल संध्याकाळीच खूप पाऊस पण झाला आहे. आणि सिया मस्त अशी बाहेर खेळत होती. आता थोडंसं ऊन पडलं होतं त्याच्यामुळे इथले खडी वगैरे लगेच सुकून जाते आणि सिया खेळत होती. आता सियामध्ये आहे ते. आता सिया काय करते ते इतक्या वेळ तर बाहेरच खेळत होती तिच्या आजी आणि त्यांच्यासोबत. आता मध्ये गेली ती, बघू काय करते. चला मी मध्ये जाते. आता मी आले मध्ये आणि सिया आणि सियाचे पप्पा मला किचनमध्ये दिसत आहे. काय करते काय काय करताय हो तुम्ही?
काय नाही, सियाला मॅगी खायची होती. ती म्हणे
सियाला बो सियाला बोलता येतं का मॅगी का खायची होती म्हणे तिला?
ती म्हणे मला मॅगी खायची.
सिया तुला मॅगी खायची होती
तुला मॅगी खायची होती ना? हा ते बाय
का ग? मॅगी खायची होती तुला?
तिला मॅगी बनवतोय आम्ही. थांब, मॅगी खायची तुला?
तुम्ही दोघं लईच खायला पडकले काय? नुसतं चांगलं चांगलं करून.
अगं तिला खायची होती, माझं काय नाही, मी नाही खाणार.
ती नाही काय म्हणणार, तुम्हालाच खायची असल.
मला नव्हती खायची, ती माझ्याकडे घेऊन आली ती व्हिडिओ बघ.
सिया तुला मॅगी खायची होती? सिया सिया तुला मॅगी खायची होती? मॅगी खायची होती का तुला?
येस मग
हे बाई इथं मॅगी शिजती, तुला खायची होती का? यस.
कशी खाशील मॅगी?
ओ बापरे, तुम्ही दोघं लईच हुशार झाले काय?
अशी पाय तिला खायची.
चांगलं चांगलं करून खात्या.
हा आपण आता मसाला, आता मॅगी टाकली आहे, आता याच्यात मसाला टाकू. साधीच मॅगी बनवायची ना शिवला, साधीच तर थोडीच खाईल ती, चिकट राहते थोडी थोडीच मॅगी खायची. पी घे माझी मॅगी देतो मी तुला, पी घे माझी, पी घे.
हा बापरे,
आता आम्ही मॅगी खाणार आहे. अजून एक मसाला कुठं टाकला शिव? कुठं टाकला? हे बघा झाली सोपी आणि साधी मॅगी तयार. अरे झाली मॅगी. तुला तुला खायची ना मॅगी? कशी खाशील मॅगी? कशी खाशील?
कशी खाती तू? तुला खायची नाही, तिला मॅगीच खायची.
कशी खाशील? हे बघ मॅगी. हा तिथं तिथं पाय झाली हा मॅगी.
काही पण नाक दाखवते तिला मॅगी खायची.
अगं ती माझ्याकडे घेऊन आली मॅगी. मॅगी कर म्हणे. आता मग मी काय करू?
कशी खाशील शिव मॅगी? अशी खाशील? थांब झाली.
तर आता सियाला मॅगी देते मी. सियाला सियाच्या पप्पानी मॅगीचा नाद दाखवले, मग आता तिला मॅगीच खायची आज. खायची ना तुला? आम्ही वाटीत देते तुला.
सिया माल देशील थोडी?
नो कर, नो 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 कर आधी. नो नो नो
माल देशील? मलाच करायला लावली का बरं नको नको करती? दे मला थोडीशी दे.
नाही देणार म्हणा तुम्हाला,
ये बाबो कशी खाशील? असं खाशील?
थोडीच खायची. हा नो नाही म्हण, नाही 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 म्हण, नो नो कर ना.
मी खाऊ थोडी? मी खाऊ? मी खाऊ? मला फसवलं ना तू?
चल आपण खाऊ, चल खाली बस, हा खाली बस आपण. चल
दोन गारवू दे. हा
बाहेर असेच खायचं, बाहेर बसून, बाहेर बसून खायची तुला मॅगी.
बाय.
चल इकडे बसून खाऊ. हा चल इकडे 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 चल, हळूच हळूच उतर.
एवढं बाहेर कशाला जाते?
चल. हो बापडे, काय बघितलं ना बॉय
हे बोकडे बॉ पडशील. हा
बॉ इकडे बस,
तुला तिला इथं बसव समोर, तू खाली बस मांडीवर.
इकडे बस, बॉ बॉ जवळ बस, बॉ जवळ बस, बस खाली. सिया मॅगी खातीये.
खा मॅगी, मॅगी खा.
हम्म कशी बाबा, कशी आहे?
छान छान आहे का ग? छान छान कर.
तिला बॉस पाहिजे आता.
ए सिया माल देते का थोडी? माल देते का?
चला आता सिया मस्त अशी मॅगी खाऊन घेते.
चला आता सियाला आम्ही मॅगी केली आहे आणि सिया मॅगी खाती. ती काही इतकी नाही खात, थोडी एक दोन घास खाती. हे बघा पाऊस पण झालाय. हा आमचा डाळिंबाचा प्लॉट आहे आणि पावसामुळे काहीच काम होत नाही. रात्री पाऊस झाला होता. तर चला पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सिया बाय बाय कर, बाय कर, Bye bye.
बाय कर, बाय कर, बाय.